नमस्कार, माझे नाव सुमेधा महेश पाटील आहे. मी द्वितीय गटासाठी दोन श्लोक सादर करत आहे. श्रीमदाद्य शंकराचार्यांनी रचलेल्या देव्यपराधक्षमापण स्तोत्रामध्ये दोन श्लोक मी सादर करत आहे. ह्यातला पहिला श्लोक, आपत्सुमग्नः स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्णवेशी नैतच्छटत्वं मम भावयेतः क्षुधा तुषार्ता जननी स्मरन्ति. ह्याचा अर्थ असा आहे की हे आई दुर्गे, हे दयासागर देवी, मी आपत्तीत सापडलो म्हणून तुझे स्मरण करीत आहे. म्हणून लबाड किंवा आपमतलबी आहेस असे समजू नकोस, कारण भुकेने व तहानेने व्याकुळ झालेली मुलं आईचीच आठवण करतात. मग तू तर माझी आईच आहेस, तुला सोडून आणखी कुणाची आठवण करू? ह्यातला दुसरा श्लोक, मत्समः पातकी नास्ति पापघ्नी त्वत्समानहि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु. ह्याचा अर्थ असा आहे की हे महादेवी आई, माझ्यासारखं कोणी पापी नाही आणि तुझ्यासारखी पापमुक्त करणारी पण कुणी नाही, म्हणून तुला जे योग्य दिसेल तेच तू कर. Thank you.